शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ सर्वांसाठी खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. सर्वांनी शेवटपर्यंत पहा आणि शेळीपालन करताना पुढीलप्रमाणे काळजी घ्यावी. तत्पूर्वी चॅनेल वरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. थंडीच्या ऋतूमध्ये पशुधनाची आवश्यक काळजी कशी घ्यावी याविषयीची माहिती आपण आज पाहणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पाहावा ही सर्वांना विनंती आणि जास्तीत जास्त लाईक करायला विसरू नका. चला तर पाहूयात सविस्तर माहिती. थंडीच्या ऋतूमध्ये पशुधनाची आवश्यक काळजी घेण्यासाठीच्या काही उपाययोजना. एक. जनावरांना ओल्या ठिकाणी बांधायचे टाळावे. तसेच वातावरण गरम ठेवण्यासाठी जर वाळलेले गवतापासून जाळले असल्यास त्यापासून निर्माण होणाऱ्या धुरापासून जनावरे गुदमरणार नाहीत याची काळजी घ्यावी. ओलावा व धूर जनावरांना श्वसनासंबंधीचे आजार निर्माण होण्यास कारणीभूत ठरतात. दोन. जनावरांसाठी स्थानिक हवामानाचा अंदाज अद्ययावत ठेवावा. तीन. जानेवारी महिन्यामध्ये जम्मू, काश्मीर व हिमाचल प्रदेश या राज्यांमध्ये होणाऱ्या अतिबर्फवृष्टीमुळे उत्तरेकडील राज्यामध्ये शीतलहर निर्माण होते. यामुळे आपले पशुधन सुरक्षित ठेवण्यासाठी सर्व आवश्यक उपाय योजिले जावेत. चार. रात्रीच्या वेळी थंड वाऱ्याच्या झोक्यापासून जनावरांच्या संरक्षणार्थ गोठे चोही बाजूने गरम कापडाने झाकून घ्यावेत. तसेच जनावरे बसण्याच्या ठिकाणी वाळलेले गवत टाकावे किंवा कोरडी जागा ठेवावी. पाच. हवामानपूरक सुधारित गोठे बांधावेत, ज्यामुळे तेथे हिवाळ्यामध्ये अतिरिक्त सूर्यप्रकाश मिळेल आणि उन्हाळ्यामध्ये उष्णता शोषली जाणार याकरिता गोठा व्यवस्थापन योग्य प्रकारे असावे. सहा. जर थंड हवामानामुळे बर्फाचे कण तयार होत असतील तर योग्य अशा कृत्रिम उजेडाची व वातावरण गरम ठेवण्यासाठी आवश्यक उपकरणाचा वापर करावा. सात. आजारी व अशक्त जनावरांना थंडीपासून बचावासाठी कापड बारदाणे पांघरावेत. याचवेळी रात्रीच्या वेळी सर्व जनावरांना उबदार कापडाने पांघरावे. वासरांची विशेष काळजी घ्यावी. आठ. जनावरांचे विशेषतः लहान व अशक्त वासरांना त्यांच्या शरीराचे तापमान उबदार ठेवण्यासाठी पशु आहारमध्ये तेलयुक्त पेंडी व गूळ यांचे मिश्रण समाविष्ट करावे. नऊ. उच्च प्रतीच्या कुरणाचा तसेच पशुखाद्य व चारा यांची आवश्यक साठवणूक करून ठेवावी. दहा. जनावरांना जंतनाशक औषधी पाजावी. अकरा. बाह्य परोपजीवी जसे गोचिड, गोमाशा यांच्यापासून जनावरांचे संरक्षण करण्यासाठी गोठा कोरडं व स्वच्छ ठेवावा. गोठ्यामध्ये निरगुडी, तुळस व गवती चहाच्या पानांच्या पेंडी करून बांधल्यास त्याच्या वासाने बाह्य परोपजीवी यांचा वावर थांबवला जाऊ शकतो.
तसेच कडुलिंब तेलाचा सुद्धा वापर याकामी केला पाहिजेत. बारा. जनावरांचे नियमितपणे लाळ्या खुरकूत, घटसर्प, फया, पी पी आर, आंत्रविषार इत्यादी रोगप्रतिबंधक लसीकरण वेळीच करून घ्यावे. तेरा. पशुखाद्यामध्ये मिठाचे वापर व पाण्यामध्ये इलेक्ट्रोलाइट यांचे योग्य मिश्रण करून वापरावे. तसेच दुधाळ पशूंना संतुलित व चरबीयुक्त पूरक आहार द्यावे. चौदा. जनावरांचे पिण्याचे पाण्याचे भांडे स्वच्छ ठेवावीत व कोमट पाणी पिण्यास उपलब्ध होईल याची काळजी घ्यावी. पंधरा. सहा महिन्यापुढील गाभण गाई, म्हशींना अतिरिक्त पशुखाद्य द्यावे. सोळा. मृत जनावरांची विल्हेवाट लावताना ती जागा पाण्याचा तलावापासून, सार्वजनिक ठिकाणापासून दूर व संरक्षित असावी आणि तेथे या संबंधीच्या आवश्यक माहितीचा फलक असावा. सतरा. पक्ष्यांच्या घरट्यामध्ये तापमान नियंत्रक व्यवस्था असावी. काय करू नये याविषयीची माहिती पहा. एक. थंड वातावरणात तसेच रात्रीच्या वेळी पशूंना खुल्यामध्ये एका ठिकाणी बांधून अथवा मोकळे सोडू नये. दोन. अतिथंड वातावरणामध्ये पशु प्रदर्शन भरवू नये. तीन. पशूंना थंड आहार व पाणी देण्याचे टाळावे. चार. आजारी पशूंना धुण्याचे टाळावे. पाच. गोठ्यामध्ये ओलावा व धूर निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी. सहा. मृत जनावरांची विल्हेवाट नियमित चराव कुरणाच्या ठिकाणी करू नये. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.